नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TitwalaNews मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
महाराष्ट्रात प्रथमच कल्याण डोंबिवली परिसराच्या स्वच्छतेसाठी महानगरपालिका राबवणार चेन्नई पॅटर्न. येत्या रविवारी होणार प्रकल्पाचे लोकार्पण. कल्याण डोंबिवलीकरांना गेल्या कित्येक वर्षापासून भेडसावणाऱ्या कचरा आणि शहराच्या स्वच्छतेचा प्रश्न सोडवण्यासाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने चेन्नई पॅटर्न राबवण्याचा निर्णय घेतला आहे. विशेष म्हणजे अशा प्रकारचा हा महाराष्ट्रातील पहिलाच तर चेन्नईनंतर देशातील दुसराच उपक्रम असणार आहे. अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत येत्या रविवारी 18 मे रोजी या महत्त्वाकांक्षी उपक्रमाचे लोकार्पण केले जाणार आहे. चेन्नई केवळ भारतातील नव्हे तर जगातील लंडननंतरची सर्वात जुनी महानगरपालिका. कल्याण डोंबिवली शहरापेक्षा कितीतरी पटीने अधिक क्षेत्रफळ आणि जवळपास ती पटीने लोकसंख्या असणारे मेट्रोपॉलिटन शहर. कल्याण डोंबिवलीप्रमाणेच कमी जागेमध्ये घनदाट लोकसंख्या असल्याने काही वर्षापर्यंत इकडेही कचऱ्याच्या समस्येने नागरिक आणि महानगरपालिका प्रशासन हैराण झाले होते. मात्र साधारणपणे जानेवारी 2020च्या म्हणजेच कोविडच्या काळापासून चेन्नईने कचरा आणि शहराच्या स्वच्छतेसाठी यशस्वीपणे राबवणाऱ्या अनोख्या कचरामुक्त शहर उपक्रमाचे देशभर कौतुक केले जात आहे. चेन्नई महानगरपालिकेने उर्बेसर सुमित या जागतिक कीर्तिप्राप्त संस्थेच्या माध्यमातून चेन्नई या शहराचा कचरा आणि शहर स्वच्छतेमध्ये शहराचा चेहरा मोहरा बदलून टाकला आहे. विशेष म्हणजे चेन्नईतील नागरिकांनीही या अनोख्या उपक्रमाला तितक्याच सकारात्मकपणे प्रतिसाद दिल्यानेच गेल्या 4 वर्षात या उपक्रमाने शहर स्वच्छतेमध्ये अनेक विक्रम प्रस्थापित केले आहेत. आणि आता हा शहर स्वच्छतेचा चेन्नई पॅटर्न आपल्या कल्याण डोंबिवलीमध्ये राबवण्याचा निर्णय कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने घेतला आहे. यासाठी पहिल्या टप्प्यात कल्याण पूर्व डोंबिवली आणि कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघांमध्ये येणाऱ्या महानगरपालिकेच्या 7 प्रभागांची DEFGHIJ ward निवड करण्यात आली आहे. या 7ही प्रभागांमध्ये सुमित एल्फोप्लास्ट या संघटनेच्या माध्यमातून कचरामुक्त शहर उपक्रम राबवण्यासाठी कचरा संकलन, वाहतूक आणि रस्ते सफाईचे अतिशय सूक्ष्म पद्धतीचे नियोजन करण्यात आले आहे. त्यातही यापूर्वी किती कचरा उचलला जायचा त्याच्या वजनांवर संबंधित देयक दिले जायचे. मात्र या नवीन संकल्पनेनुसार KDMC प्रशासनाकडून यासाठी तब्बल 45 नॉर्म्स बनवण्यात आले आहेत. हे सर्व नॉर्म्स आणि की परफॉर्मन्स इंडिकेटर तपासूनच या कामाचे देय दिले जाणार आहे.
आणि त्यांची पूर्तता न झाल्यास संस्थेवर दंडात्मक कारवाईची तरतूदही महानगरपालिकेकडून करण्यात आली आहे. हा या उपक्रमातील सर्वात महत्त्वाचा भाग USP असल्याचे मत या क्षेत्रातील तज्ज्ञांनी व्यक्त केले आहे. कचरा संकलन, वाहतूक आणि रस्ते सफाई या तीन महत्त्वाच्या मुद्द्यांवर कचरामुक्त शहराच्या संकल्पनेमध्ये अधिक भर देण्यात आला आहे. विशेष म्हणजे यासाठी प्रशिक्षित मनुष्यबळ आणि त्याला तंत्रज्ञानाची उत्तम साथ अशी सांगड घालण्यात आली आहे. दिवसातील 24 तास 3 शिफ्टमध्ये हे काम चालणार असून प्रत्येक घराबाहेरील कचरा उचलण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. इतकेच नाही तर यासोबतच शहरातील मुख्य असो की अंतर्गत रस्त्याच्या परिणामात्मक स्वच्छतेसाठी कुशल मनुष्यबळासोबतच पॉवर स्वीपर मशीनचाही समावेश असणार आहे. नागरिकांच्या कचरा संदर्भातील तक्रारीसाठी विशेष ॲप बनवण्यात येणार असून या ॲपसोबतच सोशल मीडिया, फोनद्वारे येणाऱ्या तक्रारी विनाविलंब सोडवण्यासाठी ICCचीही निर्मिती करण्यात आली आहे. दरम्यान चेन्नईच्या धर्तीवर सुरू होणाऱ्या या महाराष्ट्रातील पहिल्याच कचरामुक्त शहर उपक्रमालाही चेन्नईप्रमाणे कल्याण डोंबिवलीकरांचाही प्रतिसाद मिळेल असा हा विश्वास कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त अभिनव गोयल यांनी व्यक्त केला आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.